तर अशी ही आपली सप्तशतीची पोथी असते, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि या पोथीचे जर आपल्याला samputit path करायचे असतील तर आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये आणि मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी याचा क्रम देखील दिलेला आहे, जो क्रम आहे त्या क्रमानुसार बरोबर आपली ही पोथी वाचन करायची. सर्वप्रथम आपल्याला श्री स्वामी सम महाराजांचं स्तवन घ्यायचं आहे हे, आणि त्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र घ्यायचा आहे, श्री स्वामी समर्थ. त्यानंतर नवार्णव मंत्राची एक माळ घ्यायची आहे. त्यानंतर इथे जे सुरुवातीला दिलेले आहेत हे देवीचे पाच मंत्र आपल्याला घ्यायचे आहे. आणि त्यानंतर जे इथे स्तोत्र दिलेले आहेत ते स्तोत्र आपल्याला म्हणायचे आहेत. अवतरणिका नाही म्हणायची, मंगलाचरणम नाही, पूर्ण दुर्गाष्टोत्तर नाम स्तोत्र सुद्धा देखील आपल्याला वाचायचं नाहीये. देव्या कवचापासून म्हणजे देवीचं जे कवच आहे त्या कवचापासून आपल्याला पाठाला सुरुवात करायची आहे, हे देव्या कवच. त्यानंतर आपल्याला देव्या कवच झाल्यानंतर आपल्याला हे संपूर्ण देव्या किल कवच वाचायचं आहे. त्यानंतर येतं का अर्गला स्तोत्रम. अर्गला स्तोत्र झाल्यानंतर आपल्याला किलक स्तोत्र, मी या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की किलक स्तोत्र म्हणजे किलक या शब्दाचा अर्थ होतो खिळा, आणि हे स्तोत्र वाचनाचा फायदाच असा आहे की आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सर्व समस्या, अडीअडचणी यांना खिळा मारण्याचं काम म्हणजे त्या तिथे स्टॉप करण्याचं काम हे किलक स्तोत्र करत असतं. त्यामुळे जर तुमच्या जीवनामध्ये काही समस्या जरी आल्या तरी तुम्ही नुसतं किलक स्तोत्राचा पाठ, किलक स्तोत्र जरी वाचलं तरी त्याचे खूप छान आपल्याला रिझल्ट मिळतात. नंतर रात्री सुक्त वाचन करायचं आणि हे वाचून झाल्यानंतर आपल्याला इथून श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला म्हणजे आपल्याला दुर् आपल्याला या सप्तशतीचा आपला हा पाठ सुरू होतो इथून. श्री दुर्गाई नमः अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीचा महिमा कैशी मधुकैटभ नाशतो सुरत समाधी वेश्याते मेधा ऋषी सांगतो. त्यानंतर विनियोग, त्यानंतर ध्यान, आणि आपल्याला हे ध्यान संपूर्ण वाचायचे. नंतर आहे ओम नमः चंडिकाय, ओम एम मार्कंडेय उवाच. इथपर्यंत आपल्याला वाचून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता हे ओम एम मार्कंडेय उवाच ही आणि सूर्यतनय सावर्णू मनु बोलती आठवा, ही सप ही संपूर्ण आता एक ओवी आहे. ह्या ओव्या आहेत एक दोन. दुर्गा दुर्गा सप्तशती पाठाचे samputit path कर करण्यासाठी आपल्याला प्रत्येक ह्या ज्या ओव्या दिलेल्या आहेत, ह्या ज्या सातशे ओव्या आहेत, सप्त कारण सातशे श्लोकांचा हा ग्रंथ आहे, सातशे श्लोक तेरा अध्याय यामध्ये. तर ह्या प्रत्येक ओवीच्या पुढे आणि प्रत्येक ओवीच्या मागे म्हणजे ओवी सुरू व्हायच्या आधी आणि ओवी सुरू व्हायच्या मागे आपल्याला आपले जो ऐच्छिक मंत्र आहे म्हणजे ज्या कार्याच्या पूर्तीसाठी किंवा जी इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण जो मंत्र घेणार आहोत त्या मंत्राचा आपल्याला त्या ओवीच्या समोर आणि ओवीच्या मागे आपल्याला मंत्र लावून ही पाठ वाचन करायचं आहे. जसं आता व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला प्रत्येक कोणकोणत्या समस्येसाठी कोणकोणता मंत्र म्हणायचा हे तर सांगितलेलंच आहे. आपण एक साधा मंत्र घेऊया जो आपला सर्व इच्छापूर्तीसाठी मंत्र आहे. जस तो मंत्र आहे आपला नवार्णव मंत्र. नवार्णव मंत्र हा असा एक मंत्र आहे जो कुठल्याही आपल्या इच्छापूर्तीसाठी किंवा कुठल्याही समस्येसाठी कुठलीही मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण नवार्णव मंत्राचा संपुट लावून जर का पाठ वाचन केला तर ती आपली इच्छा संपूर्ण पूर्ण होतेच आणि आपला पाठ देखील फार प्रभावी होतो. तर नवार्णव मंत्राचा संपुट लावून कसं वाचन करायचं हे आपण बघूया. बघा, आपण इथपर्यंत हे वाचन करायचं. ओम नमः चंडिकाय. त्यानंतर आता ओम एम मार्कंडेय उवाच हा एक नंबरचा श्लोक आहे. तर याच्या आपल्याला श्लोकाच्या आधी आणि श्लोकाच्या नंतर इथे आणि इथे आपल्याला मंत्र संमंत्राचा संपुट लावायचा आहे. समजा मी तुम्हाला नवार्णव मंत्राचा संपुट लावून दाखवते. इथपर्यंत आपण वाचलं ओम नमः चंडिकाय. त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. मग नंतर ओम एम मार्कंडेय उवाच ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. सूर्यतनय सावर्णू म्हणू बोलती आठवा उत्पत्ती कथा त्यांची विस्तारे ऐक सांगतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. कृपावंत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. कृपावंत महामाया तेने मन्वंतराधीप सावर्णी सूर्यपुत्राचा ऐकतो वृत्तांत शुभ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. पूर्वी सारोचिषा माझी चंद्रवंशी भूपती सुरज सुरथ नाम महाराजा समस्त क्षितिमंडला. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. पुत्रा समान तो राजा प्रजापालन तत्पर कोला विध्वांसी वैर्यांनी धावा त्यावर बोलिला. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. दंडनीती सुरथांची घोर संग्राम तो करी कोला विध्वांसी जेत्याने सरतरी सुरत जिंकला. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. रण सोडून तो आला सांभाळीपूर आपले जिंकले तेही वैर्यांनी भूपती क्षण जाहला. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. आपल्याला अशा पद्धतीने प्रत्येक ओवीच्या पुढे आणि प्रत्येक ओवीच्या मागे आपल्याला जो आपला जी आपली इच्छा आहे त्या इच्छेसाठी जो मंत्र सांगितला आहे तो मंत्राचं संपुट लावून आपण samputit path करायचे असतात. तर अशा प्रकारे आपल्याला सप्तशतीचे संपूर्ण सात सातशे श्लोकांना म्हणजे एक अध्याय पासून आपल्याला तेराव्या अध्यायापर्यंत प्रत्येक ओव्यांच्या पुढे आणि मागे आपल्याला संपुट लावून पाठ वाचन करायचा असतो. म्हणजे मंत्राचं संपुट लावून पाठ वाचन करायचा असतो आणि यालाच सप्तशतीचा अतिशय प्रभावी आणि samputit path असे म्हणतात. तर जर का आपण एखाद्या विशिष्ट कामनेसाठी एखाद्या विशिष्ट जो मंत्र दिलेला आहे त्या मंत्राचे संपुट लावून जर आपण पाठ केले तर ती आपली सेवा ही शंभर टक्के आपली फळास येतेच आणि फलद्रूप होतेच.
तर अशी ही आपल्या संपुटित पाठांची सेवा आहे. नंतर आपल्याला संपूर्ण हे सातशे श्लोक संपुटित मंत्रासह वाचून झाल्यानंतर मी याआधी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला प्राधानिक रहस्य, वैतृ प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, त्या त्यानंतर हे मूर्ती रहस्य, मूर्ती रहस्य वाचून झाल्यानंतर आपल्याला नित्यसेवा ह्या पुस्तकामधलं सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्याला वाचायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देव्यापराध क्षमामापन स्तोत्राचं वाचन करून आई भगवतीची क्षमा प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि कालभैरवाष्टक म्हणून झाल्यानंतर आपला हा संपूर्ण एक पाठ samputit path पूर्ण होतो. अश आणि samputit path पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आपली झालेली संपूर्ण सेवा आई भगवतीच्या चरणी अर्पण करायची आहे, श्री स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संपुटित पाठ दुर्गा सप्तशतीचे करायचे असतात. तर अशा प्रकारे आपल्याला सप्तशतीचे संपूर्ण सात सातशे श्लोकांना म्हणजे एक अध्याय पासून आपल्याला तेराव्या अध्यायापर्यंत प्रत्येक ओव्यांच्या पुढे आणि मागे आपल्याला संपुट लावून पाठ वाचन करायचा असतो, म्हणजे मंत्राचं संपुट लावून पाठ वाचन करायचा असतो. आणि यालाच सप्तशतीचा अतिशय प्रभावी आणि samputit path असे म्हणतात. तर जर का आपण एखाद्या विशिष्ट कामनेसाठी एखाद्या विशिष्ट जो मंत्र दिलेला आहे त्या मंत्राचे संपुट लावून जर आपण पाठ केले तर ती आपली सेवा ही शंभर टक्के आपली फळास येतेच आणि फलद्रूप होतेच. तर अशी ही आपल्या संपुटित पाठांची सेवा आहे. नंतर आपल्याला संपूर्ण हे सातशे श्लोक संपुटित मंत्रासह वाचून झाल्यानंतर मी याआधी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला प्राधानिक रहस्य, वैतृ प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, त्या त्यानंतर हे मूर्ती रहस्य, मूर्ती रहस्य वाचून झाल्यानंतर आपल्याला नित्यसेवा ह्या पुस्तकामधलं सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्याला वाचायचं आहे. त्यानंतर आपल्याला देव्यापराध क्षमामापन स्तोत्राचं वाचन करून आई भगवतीची क्षमा प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि कालभैरवाष्टक म्हणून झाल्यानंतर आपला हा संपूर्ण एक पाठ samputit path पूर्ण होतो. अश आणि samputit path पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आपली झालेली संपूर्ण सेवा आई भगवतीच्या चरणी अर्पण करायची आहे, श्री स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संपुटित पाठ दुर्गा सप्तशतीचे करायचे असतात. तर जबरदस्त बाधेवर आपल्याला महामृत्युंजय मंत्राचं संपुट लावून पाठ करा करायचा असतो. ती बाधा लगेच श म्हणजे आपल्यापासून दूर जाते किंवा त्याचा संपूर्ण नायनाट होतो. सप्तशतीतील काही प्रभावी मंत्र विशिष्ट कार्यांसाठी दिलेले आहेत आणि ते खालीलप्रमाणे आहेत. संकटनाशनासाठी जर आपल्यावर खूप संकट आलेलं असेल तर शरणागत दीनार्त परित्राणपरायणे सर्वास्यात्री हरे देवी नारायणी नमोस्तुते या मंत्राचे संपुट लावावे. आरोग्य व सौभाग्य प्राप्तीसाठी देही सौभाग्यमारोग्यम देवी देही मे परमं सुखम रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही या मंत्राचे संपुट लावावे. त्यानंतर बाधा शांतीसाठी जर आपल्या कुटुंबावर, घरावर, वास्तूवर काही नकारात्मक बाधा असेल, करणी असेल, काही दोष असेल तर त्यासाठी सर्व बाधा प्रशमनम त्रैलोक्यास्य खिलेश्वरी एवमेव त्वया कार्य मस्तम व्याधी विनाशनम या मंत्राचे संपुट लावून आपला samputit path करावा. सर्व प्रकारच्या कल्याण होण्यासाठी सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचे संपुट लावावे. जर कुणाचा विवाह होत नसेल मुला मुलीचा, तर त्यांच्या विवाहासाठी सत्वर त्यांचा लवकर विवाह व्हा-, होण्यासाठी ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वरम कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा संपुट लावून आपले samputit path करायचे. samputit path करताना एक ते तेरा अध्यायाच्या संपूर्ण सातशे श्लोकांच्या आधी व नंतर हे श्लोक लावून samputit path करायचा असतो. आणि आपल्याला आई भगवतीची, कुलदेवतेची विशेष, अ, विशेष कृपादृष्टी प्राप्त करायची आहे किंवा इतर कुठलीही समस्या असेल आणि ती आपल्याला पूर्ण करायची असेल तर तुम्ही नवार्णव मंत्राचा संपुट देखील लावू शकता किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा संपुट लावू शकता किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा संपुट देखील लावू शकता.